हॅलो फ्रेंड्स, तर आज चाललेली आहे मी माझ्या माहेरी. तर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की पहा. म्हणजे लग्न वगैरे, अक्षताचं लग्न, त्याच्या अगोदरचे दिवाळीचे वगैरे व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की पहा. तर संध्याकाळ झालेली आहे, 5:30 वाजले आणि आता मला जायचं आहे घरी. सकाळपासून असंच चालू होतं, घरी जायचंय, घरी जायचंय. कालच मम्मी आली बाहेर जाऊन, म्हणजे फिरायला गेलेले सगळे, बहिणी वगैरे, मम्मी, म्हणजे कुठे गोवा, भरपूर ठिकाणी फिरले, कोल्हापूर, पंढरपूर वगैरे सगळं फिरून आले ते. मी काय नव्हती गेली आणि मग मी ते लग्न वगैरे अटेंड केलं आणि आता ते आलेत घरी. तर आता 2 दिवस का नाही पण चाललेले आहे. आज फ्रायडे आहे, उद्या सॅटर्डे, संडे, संडेला घरी येऊ. सोमवारपासून परत आपली रुटीन चालू होईल, मुलांचे स्कूल, मुलांचं ट्युशन वगैरे. तर चला आता घरी गेल्यावर भेटते जरा तुम्हाला. आणि आजचा ब्लॉग कसा होतो संध्याकाळचा तर तुमच्याबरोबर शेअर करते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर मी आलेली आहे माहेरी. तुम्हाला कालच सांगितलं, तर रात्री काय ब्लॉग केलाच नाही. आणि आता थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवते. अजून फ्रेश वगैरे नाही झाली, आता आंघोळ वगैरे करते, मस्त फ्रेश होते आणि मग भेटते तुम्हाला. रात्र झाली, म्हणजे बराच वेळ झाला, संध्याकाळ झाली, 7:30 वाजून गेले आणि मी थोडं बाहेर आली. असं वाटलं चला इथे ब्लॉग स्टार्ट करते. काही केस बी सकाळपासून विचारले नाही, घरी आलं का असंच थोडंसं इकडे चालते. तुम्हाला जरासं बाहेरचं बघा, इथे मस्त फर्निचरचं पूर्ण काम केलंय. इथे लिफ्ट आहे, हे बघा इथे छान केलंय मस्त. असं बाहेरचं पूर्ण कॅबिनेट आहे. तर पाहिला का बाहेरचा पूर्ण कॅबिनेट, सगळं शांत शांत वातावरण. केवढा होईल ब्लॉग सांगू नाही शकत. आणि काल आली मी, काल काय होता शुक्रवार, तर काल मस्त मुंडी खाल्ली रात्री. मुंडी भाकरी, भाकरी पण घेतल्या, विकत घेतल्या येतानाच भाकरी आमच्या गावातूनच. आणि मग म्हणजे माझ्या माहेरी गावातून येताना घेतल्या आणि मग घरी आलो, मस्त असा ताव मारला ना मुंडीवर पहिला, नंतर मग मस्त तामोशाचा डोका, भरपूर काय काय खाल्लं काल. तर असा कालचं आमचं नियोजन झालं आहे. आणि आज सकाळी तर काय मी ब्लॉग करायला भेटलंच नाही, पटापट काहीतरी आवरलं आणि मग आम्ही झोपून गेलो. आणि मग संध्याकाळी उठली, बहिणीने मस्त अनारसे केले, त्याचं पीठ आणलेलं तिने घरून, आणि मग ते अनारसे वगैरे बनवले, ते खाल्ले, ते तुमच्याबरोबर शेअर केले. आणि आता मस्त सुकट बनवायला घेतले, सुकट बटाटा अंड्याची भुर्जी ते बनवायला घेतले. थोडंसं तुमच्याबरोबर शेअर पण करते, दाखवते जरासं करताना. तर असा हा ब्लॉग मी बनवायचा प्रयत्न करते, माहेरचा ब्लॉग. तर चला जेवढा होईल तेवढं घरी जाईपर्यंत तुमच्याबरोबर शेअर करेन आणि व्हिडिओ कंटिन्यू करते.
बहिणीने बनवायला घेतले इथे अनारसे. तिने घरून तिच्या ना पीठ आणलेलं आहे अनारशाचं, एवढंच आहे. तर ती बोलते जेवढं होईल तेवढं. आणि कसं गोड असल्यामुळे एवढं कोण खायला बघत नाही. आणि अनारसे ही कशी पारंपरिक पद्धत आहे, एकदम जुन्या पद्धतीचे असे हे अनारसे आहेत. तर कसं हे सगळ्यांनाच आवडतात आपले, म्हणजे मोठ्या व्यक्तीला. आणि मुलांना, आत्ताच्या मुलांना अशा गोष्टी जास्त आवडायला म्हणजे नाही हे होत. तर आणि खूप दिवसातनं असं बनवायला घेतलेलं आहे आणि मला पण आवडतात, आम्हाला घरात सर्वांना आवडतात, माझ्या बहिणीला, मम्मीला वगैरे. तर आता इथे बनवायला घेतलेलं आहे, जेवढे होतील तेवढे पण. आणि कसे मस्त झालेले आहेत. वरून जर असे दिसतात डार्क झालेले, पण आतून चांगले शिजलेले आहेत. अर्धे कच्चे पण होते. तर मस्त हे पण केलेलं आहे, खसखस लावलेली, खसखसने मस्तच टेस्ट येते अनारशांना. तर असे अनारसे वगैरे तिने घेतलेले आहेत बनवायला. बाहेर बघा कसा आता अंधार पडत चाललेला, संध्याकाळ होत चाललेली आहे, म्हणजे 6:30 वाजून जात आलेले आहेत. आणि ते आमचं चालू आहे अनारसे बनवायचं आणि मी शूट करते, व्हिडिओ वगैरे काढत होती आणि मम्मी आणि बहीण बनवत होती दोघी पण. तर असं काय काय आमचं असं चालू आहे. ही मी 2-3 दिवसाची व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते, थोडे थोडे शॉर्ट. आणि असंच मग असं वाटलं का चला जे काढलेलं आहे कसं ही आठवण पण राहते आपली, त्याच्यामुळे मग कधीतरी आपल्याला अशी आठवण वगैरे आली तर आपण व्हिडिओ पाहतो पण, त्याच्यामुळे मग मी असं थोडे थोडे शॉर्ट शूट केलेले आहेत आणि ते तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर अर्धे बघा कच्चे राहिले, कारण मग कसं आहे तेल जरा थंड झालं का लगेच ते फुटतात आणि मग व्यवस्थित होत नाही. तर अशाच पद्धतीने मस्त झालेले आहेत अनारसे, ते तुम्हाला दाखवते पुढे. तर हे बघा छान असे झालेले आहेत अनारसे आणि खसखस लावलेली आहे ना, तेलावर फ्राय झाले ना खसखस का ती खूप छान लागते खाण्यासाठी. आणि अनारसे कसे मस्त फुललेले आहेत बघा, कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर आता मस्त आम्ही याच्यावर ताव मारणार आहोत, म्हणजे खाणार आहोत. या तुम्ही पण सर्वांनी अनारसे खायला. इथे बनवायला घेतलेली रात्रीसाठी सुकट, मस्त अंडा भुर्जी. आणि बाहेर बघा मस्त असा अंधार पडले आणि कुठे कुठे लायटिंग्स चालू आहेत अजून दिवाळीच्या, कारण दिवाळी अजून संपली नाही, अजून दिवाळी बाकी होती, कारण तुळशी विवाह अजून झाला नाही. आणि इथे आमच्याकडे स्मार्ट बाजार झालेला आहे, कारण डोंबिवलीमध्ये ना, डोंबिवली ह्या साईडला, आमच्या साईडला कुठेच मॉल वगैरे तुम्हाला मिळणार नाही. हा पहिला मॉल झालेला आहे. एवढी गर्दी असते इकडे, खूप गर्दी असते, भरपूर गर्दी असते. म्हणजे भरपूर जणांना इथे आता चांगलं म्हणजे इझिली झालेलं आहे. कसं आहे, आपल्याला पटकन हातात जी वस्तू आवडते ते आपण घेऊ शकतो, त्यानुसारच लोक येतात इकडे. आणि सीझन वाईज असले ना तर खूपच गर्दी असते इथे. तर मस्त असं बाहेरचं वातावरण आहे. इथे मी बनवायला घेतलेली अंडा भुर्जी, सुकट झालेली आहे ही बघा. तर ही मम्मीने ठेवली बनवून सुकट आणि आता मी अंडा भुर्जी बनवते. इथे मस्त अंडे फेटलेले आहेत.
आणि मग मस्त अंडा बुर्जी तयार होईल. आणि इकडे आपलं चालू आहे जेवण. इथे भात झालेला आहे आणि भाकरी पण मागवलेल्या आहेत आणि बाजूला मस्त सुकट तयार होत आलेली आहे. तर आता अंडा बुर्जी झालेली आहे तयार फ्रेंड्स, ही बघा छान अशी. आता वरून मी याला कोथिंबीर ॲड करणार आहे, थोडीशी मिक्स करून घेते, म्हणजे पलटी करून घेते. आणि छान झालेली आहे अंडा बुर्जी. 5 ते 6 अंड्यांची अंडा बुर्जी आहे ही. आणि आता वरून मी कोथिंबीर ॲड करते. मस्त चॉप केलेली बारीक बहिणीने कोथिंबीर ही बघा. तर आता मस्त मिक्स करून घेते आणि मग गॅस करते बंद आणि झाकण ठेवून देते.
झाकण ठेवते आणि गॅस केलं बंद.
सुकट पाहू शकता फ्रेंड्स, कशी मस्त चमचमीत अशी झालेली आहे. आणि ही सुकट ना भाकरीबरोबर छान लागते खाण्यासाठी, तांदळाच्या भाकरीबरोबर. आणि असा आमचा हा संध्याकाळचा मस्त चमचमीत असा बेत आहे. कसा वाटला तुम्हाला? आणि सुकट खरंच एकदम टेस्टी दिसते, तशीच खाण्यासाठीही टेस्टीच आहे. मस्त आता वरून कोथिंबीर ॲड करते मी आणि आपली ऑलमोस्ट सुकट आणि अंडा बुर्जी झालेली आहे तयार.
बाहेर चाललेत आमचे कार्यक्रम, टीव्हीचे सिरियल,
आता मी गॅस करते बंद आणि झाकण ठेवून देते.
जेवण झालं तयार.
तर सगळं आता झालेलं आहे आणि आता इथे जेवण वाढायला घेतलेलं आहे मम्मीने. तर भाकरी कशा गरम होत्या, गरमच आणल्या होत्या, त्याच्यामुळे त्या चिटकल्या. आणि मस्त इथे सुकट, अंडा बुर्जी हा बघा, आणि तांदळाची भाकरी आणि बरोबर घेतलेला आहे कांदा.
ताट तयार झालंय. असं सुकट, अंड्याची भुर्जी, भाकर, तांदळाची, कांदा
तर या सर्वांनी फ्रेंड्स जेवण करायला.
चला जेवायला सगळ्यांनी.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मस्त गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर रात्रीच्या नंतर आत्ताच मी लगे ते ब्लॉग स्टार्ट करते सकाळी, कारण मी चाललेली आहे बाहेर. तर बाहेर आले असं वाटलं की चला तर जरा तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आता कसं आहे, मार्केटला मला जायचं आहे भाजी वगैरे आणायला, तर भाजी वगैरे आता घेऊन येते मी. तर भाजी वगैरे आणलेली आहे, आता वरती जायचं आहे वर.
भाजी आणली, परत जाऊ वरती.
तर बाहेरचं वातावरण बघा मस्त असं आहे, बाहेरची एंट्री. आणि कसं आहे, बहिणी वगैरे जातात, माझी 2 नंबर बहीण आणि 3 नंबर बहीण. मी काय जास्त बाहेर जात नाही भाजी वगैरे आणायला, तर आता त्या नाही तर मग मलाच जावं लागलं. तर बोलता बोलता पोचली आपल्या घरी. तर आता हे असं बाहेरचं आहे सगळं मस्त.
चला घरी.
आणि कसं आहे, इथे अजून बरेच रिनोव्हेशनची कामं चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बरंच काय काय बघायला भेटेल इथे ज्या वस्तू. आणि चला आता जेवण झाल्यावर भेटते. तर स्वयंपाक मस्त झालेला आहे फ्रेंड्स, पाहू शकता इथे बघू शकता मस्त कांदा, लिंबू, काकडी आणि मटण बघा कसं चमचमीत असं झालेलं आहे, चॉकलेटी कलर. 3 कोंबड्याचा मटण आहे आणि छान असं झालेलं आहे. आणि इथे आम्ही मस्त सॅलड वगैरे बनवलेलं आहे आणि बरोबर राईस म्हणजे भात. दुपारचा आमच्या जेवणामध्ये जास्त करून भातच असतो फ्रेंड्स. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका.